कधी असं वाटतं का की आपल्या आयुष्यातलं प्रेम हळूहळू फिकं होतंय? किंवा कधी असा विचार आलाय का की आपण ज्या व्यक्तीवर जीव लावला होता ती व्यक्ती आज आपल्याला ओळखतही नाही, असं का वाटतंय? प्रेमात सगळं दिलं, पण शेवटी आपलंच मन रिकामं राहिलं, असं किती वेळा झालंय? आपल्याला वाटतं प्रेम म्हणजे फक्त कुणावर तरी फिदा होणं, त्याच्यासोबत वेळ घालवणं किंवा सोलमेट शोधणं. पण खरं प्रेम त्यापेक्षा खूप खोल आहे. ते फक्त भावना नाही, ती एक साधना आहे. स्वतःला ओळखण्याची, दुसऱ्याला समजून घेण्याची आणि एकत्र वाढण्याची प्रक्रिया आहे. 8 Rules of Love या पुस्तकात लेखक Jay Shetty सांगतो, प्रेम हा एक अनुभव नसून एक प्रवास आहे आणि त्या प्रवासाचे 8 स्पष्ट नियम आहेत. हे नियम शिकले तर आपण फक्त प्रेमात पडणार नाही, तर प्रेमात टिकून राहणार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत प्रेमाचं खरं स्वरूप काय आहे आणि Jay शेट्टीचे हे 8 Rules of Love आपल्या आयुष्याला कसे बदलू शकतात. रूल 1, स्वतःवर प्रेम करणं शिका. Learn to love yourself first. Jay Shetty म्हणतो, तुम्ही ज्याच्यावर प्रेम करत आहात त्याला देण्यासारखं काहीच नाही जर तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकलात नाही तर. आज आपल्यापैकी बरेच लोकांना नात्यांमध्ये अपूर्णतेचं ओझं घेऊन जातात. आपण दुसऱ्याकडून अपेक्षा करतो, तो मला खुश ठेवेल, ती मला पूर्ण करेल. पण सत्य असं आहे की अपूर्ण मन दुसऱ्याला पूर्ण करू शकत नाही. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थी होणं नाही, ते म्हणजे स्वतःची काळजी घेणं, स्वतःचा आदर करणं आणि स्वतःच्या भावना ऐकणं. लेखक सांगतो, प्रत्येक नात्याची सुरुवात स्वतःशी नातं मजबूत करण्याने होते. एक उदाहरण घ्या, तुम्ही रिकाम्या ग्लासातून दुसऱ्याला पाणी देऊ शकत नाही, त्याचप्रमाणे आतून तुम्ही रिकामे असाल तर प्रेम कसं द्याल? म्हणून Jay Shetty सुचवतो, रोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा, जसं मेडिटेशन, लेखन, स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं. स्वतःच्या कमतरता स्वीकारा आणि त्यांना प्रेमाने बदलण्याचा प्रयत्न करा. हे केलं तर प्रेमात तुम्ही दुसऱ्याला धरून ठेवण्यासाठी नाही, तर त्याच्यासोबत वाढण्यासाठी राहाल. रूल 2, एकटे राहायला शिका. Don't rush into love. आपण समाजाच्या दबावात लवकर नातं शोधतो, पण Jay Shetty सांगतो, तुम्ही एकटे असताना जे शिका तेच प्रेम टिकवायला मदत करतं. एकटं राहणं म्हणजे रिकामेपणा नाही, ती आत्मशोधाची अवस्था आहे. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपण स्वतःला ओळखतो, आपल्या आवडीनिवडी, आपल्या कमकुवत्या आणि आपली खरी ओळख. लेखक सांगतो, जेव्हा तुम्ही एकटे असताना स्वतःसोबत समाधानी राहायला शिकता तेव्हाच तुम्ही दुसऱ्यासोबत आनंदी राहू शकता. नात्यात जाण्याची घाई म्हणजे अर्धवट तयारीने प्रवास सुरू करणं. Jay सांगतो, love is not about finding the right person, it's about becoming the right person.
रूल 3, योग्य साथीदार निवडा. Choose with clarity, not emotion. आपण प्रेमात पडताना बहुतेक वेळा भावना डोळे झाकतात, पण Jay Shetty सांगतो, भावना म्हणजे पाऊस आणि स्पष्टता म्हणजे छत्री. प्रेमात जाण्याआधी स्वतःला काही प्रश्न विचारा. मी या व्यक्तीकडून काय अपेक्षा करतो? ही व्यक्ती माझ्या मूल्यांशी जुळते का? ही व्यक्ती माझ्यासोबत वाढू शकते का? Jay सांगतो, नातं टिकवण्यासाठी फक्त आकर्षण पुरेसं नाही, त्यासाठी सामाजिक मूल्य, प्रामाणिक संवाद आणि परस्पर आदर लागतात. तो म्हणतो, तुम्ही ज्या व्यक्तीसोबत राहणार आहात ती तुमचं प्रतिबिंब असायला हवी, तुमची जागा घेणारी नाही. खरं प्रेम हे ग्लॅमर नाही, ते ग्राउंडिंग आहे. ते तुम्हाला शांती देतं, घाई नाही. म्हणून प्रेम निवडा भावनेने नाही, तर समजुतीने. रूल 4, योग्य संवाद साधा. Communicate with intention. Jay Shetty म्हणतो, "Silence kills more relationships than lies." म्हणजेच संवाद नसणे हे खोटेपणापेक्षा अधिक धोकादायक आहे. नात्यात प्रामाणिक संवाद हा प्रेमाचा पाया असतो, पण आपण बऱ्याचदा भीतीपोटी खरं बोलत नाही, समोरच्याला दुखावू नये म्हणून किंवा वाद टाळण्यासाठी. पण प्रेमात खरे संवाद आवश्यक असतात. Jay Shetty सांगतो, "Listen to understand, not to reply." समोरच्याचं ऐकणं ही प्रेमाची सर्वात मोठी कला आहे. तो सुचवतो, वाद झाल्यास I statements वापरा, यू नाही. उदाहरणार्थ, "You never listen to me" याऐवजी "I feel unheard when you interrupt." यामुळे दोषारोप टाळले जातात आणि संवाद अधिक खोल होतो. एक जोडपं जे रोज संवाद करतं ते तुटत नाही, कारण त्यांनी भिंत बांधली नाही, पूल बांधला आहे. रूल 5, क्षमाशील व्हा. Forgive and let go. Jay Shetty सांगतो, "Holding on to anger is like drinking poison and expecting the other person to die." म्हणजेच नात्यात चुका होतात, गैरसमज होतात, पण त्या धरून ठेवणं म्हणजे स्वतःच्या मनाला जखमा देणं. क्षमाशीलता म्हणजे विसरणं नाही, ती स्वतःला मुक्त करणं आहे. जेव्हा तुम्ही क्षमा करता, तेव्हा तुम्ही दुसऱ्याला नाही, स्वतःला मुक्त करता. लेखक सांगतो, तुम्ही ज्या वेदनेत अडकलेले आहात ती तुमच्या हृदयातल्या प्रेमाची जागा व्यापून बसली आहे. त्या वेदनेला सोडल्याशिवाय नवीन प्रेमासाठी जागा निर्माण होत नाही. म्हणून भूतकाळातील चुका, दुःख, तक्रारी सोडून द्या. त्यांना तुमच्या भविष्याचं ओझं होऊ देऊ नका. रूल 6, प्रेमाचा अर्थ समजा. Define love beyond romance. Jay Shetty सांगतो, "Love is not a feeling that happens to you, it's a choice you make every day." प्रेम म्हणजे फक्त सुरुवातीचा उत्साह नाही, ती रोजची कृती आहे. ते म्हणजे एकत्र स्वप्न पाहणं, एकमेकांसाठी उपस्थित राहणं आणि अडचणीत आल्यावरही साथ देणं. आपण सोशल मीडियावर परफेक्ट कपल्स पाहतो आणि स्वतःचं नातं त्याच्याशी तुलना करतो, पण Jay Shetty म्हणतो, "Comparison kills connection."
खरं प्रेम हे साधं असतं, पण खूप खोल असतं. ते ओरडत नाही, ते शांतपणे अस्तित्व दाखवतं. प्रेम म्हणजे मी नव्हे, तर आपण. ते म्हणजे समज, सहनशीलता आणि दैनंदिन लहान गोष्टींमध्ये प्रामाणिकपणा. रूल 7, एकत्र वाढा. Grow together, not apart. Jay Shetty सांगतो, "The purpose of love is growth." खरं प्रेम म्हणजे एकमेकांना बदलवणं नाही, तर एकमेकांना वाढवणं आहे. नात्यात दोघेही आपल्या स्वप्नांसाठी काम करत असतील, एकमेकांना प्रेरणा देत असतील, तर ते नातं दीर्घकाळ टिकतं. तो सांगतो, नात्यात एकमेकांचा स्पेस राखा. जशी झाडं एकमेकांच्या जवळ असतात पण स्वतंत्र वाढतात, तसं प्रत्येकाला त्याचं व्यक्तिमत्व राखू द्या. जेव्हा दोन लोक एकमेकांच्या वाढीचा सन्मान करतात, तेव्हा प्रेम एक सहप्रवास बनतं, कैद नाही. रूल 8, प्रेमाला जगवा. Love as service. जे शेट्टीचं शेवटचं आणि सर्वात गहन नियम आहे, Love is service. तो सांगतो, खरं प्रेम म्हणजे मी तुला किती मिळवू शकतो नव्हे, तर मी तुला काय देऊ शकतो. प्रेम म्हणजे सेवा, काळजी घेणं, मदत करणं, दुसऱ्याच्या जीवनात सकारात्मकता आणणं. जेव्हा आपण प्रेमाला सेवा म्हणून पाहतो, तेव्हा अहंकार वितळतो आणि तेव्हाच आपण खरं प्रेम अनुभवतो, निस्वार्थ, शांत आणि खोल. Jay Shetty सांगतो, "The highest form of love is when your happiness comes from giving, not demanding." Author's message म्हणजेच लेखकाचा संदेश. Jay Shetty स्वतः एक भिक्षू म्हणून राहिला होता आणि त्याने त्या काळात प्रेमाचा खोल अर्थ शोधला. त्याला समजलं की आपण प्रेम शिकत नाही, आपण ते गृहीत धरतो. हे पुस्तक त्याच प्रवासाचं फलित आहे. तो सांगतो, प्रेम ही एक कला आहे जी शिकावी लागते. ती स्वतःपासून सुरू होते आणि जगापर्यंत पोहोचते. हे नियम फक्त नात्यांसाठी नाहीत, ते जीवनासाठी आहेत, कारण प्रत्येक नातं आपल्याला स्वतःकडे परत आणतं. तर मित्रांनो, 8 Rules of Love आपल्याला शिकवते की प्रेम म्हणजे जादू नाही, ती साधना आहे. स्वतःवर प्रेम करा, एकटे राहायला शिका, योग्य साथीदार निवडा आणि रोज प्रेमाला कृतीत आणा. जर हे पुस्तक तुमच्या मनाला भिडलं असेल, तर आजपासून प्रेमाला एक नवीन दृष्टिकोनातून पहा, कारण प्रेम म्हणजे परिपूर्ण व्यक्ती शोधणं नाही, तर अपूर्णतेतही एकत्र पूर्ण होणं आहे. जर तुम्हाला अशाच मराठी पुस्तकांच्या सारांशातून जीवन सुधारायचं असेल, तर BookBoliला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही अजून ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकाचा मराठी सारांश पाहिला नसेल, तर तो व्हिडिओ लगेचच एंड स्क्रीनवर क्लिक करून पहा, कारण प्रेम शिकण्याइतकंच चांगल्या सवयी लावणंही आयुष्य बदलू शकतं. ही होती BookBoliकडून 8 Rules of Love, Jay शेट्टीची मराठी कथा, जिथे प्रत्येक शब्द तुम्हाला स्वतःशी आणि प्रेमाशी जोडतो.